अभ्यंग स्नानाचं स्वप्न दाखवून Kolhapur च्या जनतेची दिशाभूल केली. आमदार सतेज पाटील यांना आजवर महापालिकेत सत्ता उपभोगताना पाणी पुरवठ्याची वितरण व्यवस्था कुचकामी असल्याचं दिसलं नाही. पाणी वितरण व्यवस्था सुधारण्यासाठी त्यांनी प्रयत्न का केले नाहीत? थेट पाईपलाईन योजनेचं श्रेय घेता मग जबाबदारी का झटकता, असा प्रतिसवाल आमदार राजेश क्षीरसागर यांनी उपस्थित केलाय. 2012मध्ये काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेला तांत्रिक मान्यता देण्यात आली, तर डिसेंबर 2013मध्ये प्रशासकीय मान्यता होऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. त्यावेळी आमदार सतेज पाटील पालकमंत्री होते. तसंच महानगरपालिकेत सुद्धा काँग्रेस पक्षाची सत्ता होती. ही योजना तब्बल 10 वर्षांनी कार्यान्वित झाली. घाई गडबडीत रात्रीच्या वेळी थेट पाईपलाईनच्या पाण्यानं अभ्यंग स्नान करून आमदार सतेज पाटील यांनी श्रेय घेतलं, पण त्यानंतर पाईपलाईनला लागणारी गळती, पाणी टंचाई यावर त्यांनी एकदाही भाष्य केलं नाही. काँग्रेस पक्षाच्या काही नेत्यांनी याच योजनेत सुमारे 70 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप केला होता. त्याबद्दलही आमदार पाटील यांनी मौन बाळगलंय. गळकी थेट पाईपलाईन योजना Kolhapur करांच्या माथी मारणारे आमदार सतेज पाटील आता योजनेचं अपयश लपवण्यासाठी दिशाभूल करणारी वक्तव्य करत आहेत, असा टोला आमदार राजेश क्षीरसागर यांनी लगावला. शहरातील पाणी वितरण व्यवस्था कुचकामी असल्याचं आमदार पाटील सांगतात, पण महापालिकेत सत्तेत असताना किंवा पालकमंत्रीपद भोगताना ती वितरण व्यवस्था का सुधारली नाही? स्वतःचं पाप महापालिका प्रशासनाच्या माथी मारण्याचं काम आमदार सतेज पाटील करत आहेत, असा टोला आमदार क्षीरसागर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे लगावलाय.
की वितरण व्यवस्थेत नाकर्ते आहेत. पण मला त्यांना एक प्रश्न करायचा आहे, तुम्ही जी 10 वर्षी योजना राबवली, या 10 वर्षामध्ये एवढा वेळ का लागला? आणि या योजनेतला एक प्रमुख फॉल्ट म्हणजे जो आपली लाईटची जी कनेक्टिंग आहे, कनेक्शन आहे, ते अंडरग्राऊंड करायला किती खर्च जास्त येत होता? 5 कोटी रुपये फक्त जास्त खर्च येत होता. तो देखील तुम्ही त्या योजनेमध्ये घातला नाही आणि मग दुसऱ्यावर खापर फोडायचं. माझा त्यांना प्रश्न आहे की त्यांनी अनेक वर्ष या राज्यामध्ये Kolhapur महानगरपालिकेमध्ये स्वतः पालकमंत्री होते, काय केलं Kolhapur साठी? येणाऱ्या महापालिकेमध्ये त्यांचा पराभव दिसू लागलेला आहे, त्यांना जिल्हा परिषदमध्ये त्यांचा पराभव दिसू लागलेला आहे आणि नगरपालिकांमध्ये त्यांचा पराभव दिसू लागलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारचं जनतेमध्ये संभ्रम पसरवण्याचं काम ते करतायत. निश्चितपणे मला खात्री आहे Kolhapur आतली जनता ही महायुतीसोबत आहे आणि महायुतीचा विजय निश्चित आहे.
स्वतःची अकार्यक्षमता लपवण्यासाठी महायुतीच्या विकास कामांना विरोध करणं, टीका करणं हेच काम आमदार सतेज पाटील यांच्याकडे शिल्लक आहे, असंही आमदार क्षीरसागर यांनी म्हटलंय.